पकडता येईल की या देशामध्ये सगळ्यात महत्वाचा इश्यू आहे की जर सत्तर टक्क्यापेक्षा जास्त ॲग्रिकल्चर बेस आहे आणि तुम्ही त्याला अवॉइड करून तुम्ही सल्ला असा देतात गव्हर्नमेंटला की त्याच्यात प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागला. आज ॲग्रोबेस इकॉनॉमिस्ट कोण आहे, कोण सल्ला देतं की बा तुम्हाला जर सोयाबीन आणायचं आहे बाहेरून तर हे प्रॉपर टाइम नाही आहे तुम्हाला, का देत नाही असा सल्ला? कारण की त्यांना याच्याशी काही त्यांना नसच नाही ना, त्यांना माहिती पाहिजे की गव्हर्नमेंट महारा देशामध्ये किती मोठ्या प्रमाणात सोयाबीन यावेळेस उत्पादन होणार आहे, आपण कोणत्या पिरियडमध्ये सोयाबीन आणायला पाहिजे.
हा, मग तेच ना.
हे तुम्ही जाणीवपूर्वक करताय. याचं कारण काय आहे की स्वस्तात स्वस्त जी जबाबदारी काँग्रेसने जे सडवलं ना की गरिबी हटाव म्हणून गरीबच ठेवले लोक, ती मानसिकता आहे की कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचा माल विकत घेण्याची जी मानसिकता तयार झालेली आहे देशामध्ये, त्याचं हे कारण.
हम्म.
त्या त्यांना ब्युरोक्रेसीला तुमच्या माझ्यासारखे लोक, कारण प्रत्येक उत्पादक आहे तो ग्राहकच आहे असं नाही,
आता पालकमंत्र्यांची काय भूमिका आहे तुमच्या विशेष?
तो दुसऱ्याचा पण याच्यातलं विकत घेतो ना शेतकरी सुद्धा. त्याच्यामुळे त्यांची भूमिका आहे की ते रेट एकदम बॉटम लेवल राहिले पाहिजे.
पालकमंत्री काय म्हणले?
नाही, हा विषय पालकमंत्र्यांपर्यंत काही झालं नाही का चर्चा?
पालकमंत्र्यांकडे जाऊ ना.
तेच अडचणी झाल्या आता पुढे दाखल होती.
तुम्हाला मूळ यायचं होतं बाबा.
त्यांनी यांना भेट दिली पाहिजे.
साहेब, तुमची गुन्हा आता जे तुम्ही तालुका वाईज गुन्हे करणार त्याचं तुम्ही नियोजन अं, केलं
त्या जिल्ह्यात
तुमचा प्रश्न
झालं नाही.
कर्जमाफीचा वादवाप भेटला, तुम्हाला त्या विषयावर यायचं होतं.
दोन
अहो, उत्तर त्यांनी दिलं पण आपल्याला काही गरज नाही पडली.
साहेब, साहेब, एक माझा प्रश्न होता की बा आपण आता शेतकरी संघटनेने जे तुम्ही आवाहन केलं बा कार्यकर्त्यांनी तालुका बेस प्लेस प्लेसवरती कार्य अं, गुन्हे दाखल करावे, तर याच्यावर तुम्ही आता येणाऱ्या काळात काय भूमिका घेऊन बोलणार आहे कार्यकर्त्यांशी किंवा शासनाशी?
नाही पण होते का गुन्हा दाखल होत?
आता आम्ही तर त्या दिवशी आमचं पुढचं हेच जाहीर केलेलं, आमचं आंदोलनाचं स्वरूप दिलेलं आहे की चौदा तारखेनंतर काय होणार आणि त्याच्यासाठीची तयारी आमची संभाजीनगरला चालू झालेली आहे की याच्या संदर्भात केसेस तयार करावं लागणार आहे.
अहो बर, आता कुठे
त्या केसेस तयार करायचं काम आमचं चालू झालेलं आहे. पंधरा एप्रिल नंतर जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं जाऊन आम्ही केसेस दाखल करणार.
इथं चालू आहे पत्रकार परिषद. हा, असले येतो बरं काळे साहेब आम्ही सगळेच.
तुम्ही आता हे आंदोलन वगैरे सगळं केलं, सरकारचा हेतू प्रामाणिक वाटतो का?
बर चालेल. हा आहे मामा.
सरकारचा खरं तर हेतू प्रामाणिक आहे का नाही याच्यापेक्षा सरकारला प्रायोरिटी कोणत्या द्यायच्या, मला असं वाटतं की याच्यात जरा गडबड वाटतं की ग्राउंड रिॲलिटी अशी आहे की जोपर्यंत एखाद्या विषयाचं गांभीर्य आणलं जात नाही तोपर्यंत, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की
हो हो चालेल.
पत्र पत्रकार परिषदेमध्ये
बाळ रडल्याशिवाय आई पण कडेवर घेत नाही, तशी परिस्थिती आज आमची झाली. आम्ही जोपर्यंत ओरडणार नाही तोपर्यंत सरकार याच्याकडे लक्ष देणार नाही.
आता कालचं जे आंदोलन होतं, म्हणजे मी फार दिवसानंतर असं आंदोलन पाहिलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी रस्त्यावर, आणि हे फक्त समजा आमच्यासारख्या माणसं आहे, उद्या सकाळी याचा जर उद्रेक झाला तर मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये आता दुसरा पर्याय नाही लोकांना, याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. लोकांना रस्त्यावर यावंच लागणार आहे आणि आले तरच त्यांचे प्रश्न सुटणार आहे. घरी बसून प्रश्न सुटू शकत नाही अशी परिस्थिती आज निर्माण झाली.
अजितदादांनी आता विधान भवनात जी माहिती मागवण्याचा प्रयत्न केला किंवा कर्जमाफी आलेली नाही, पण याच्या आधी त्याचा डाटा गोळा झालेला आहे, मग तिने असं विधान कसं काय केलं?
मग कोणती गोष्ट त्याच्यामुळेच ते म्हटले नाही प्रामाणिक हेतू आहे का, शासनाचा प्रामाणिक हेतू आहे का, तो सिद्ध होईल ना. आता तीस तीस दिवस त्यांनी मुदत दिलेली आणि मला वाटतं पटोलेंचं पण तुम्ही क्लिप पाहिली असेल पुढची, त्यांनी सांगितलं ना की बुवा तुमच्याकडे डाटा अवेलेबल नाही हे म्हणणंच मुळात चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
पण आता ठीक आहे, अर्थमंत्र्यांनी वेळ द्यायला पाहिजे, ब्रिदिंग टाइम तर पाहिजे कोणत्या गोष्टी. एक महिन्याचा काळ आहे, पाहू काय निर्णय घेतात, नाही घेतले तर आपण आहेच परत रस्ता.
साहेब, कर्जमाफीची जबाबदारी राज्य सरकारची बी का केंद्र सरकारची बी?
ते ते ठरवते ते.
ते प्रत्येकाचे वेगवेगळे
नाही नाही, मोदी साहेबांनी बी भाषणात सांगितलेलं ना.
हम्म, चला.
केलेलं आहे केलेलं आहे.
चलो.
काय?
एक एक.